ST आरक्षणाची अंमलबजावणी
झालीच पाहिजे.
येळकोट येळकोट. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ST आरक्षण अंमलबजावणी.
येळकोट येळकोट.
आमच्या हक्काचं.
कोण म्हणतं देत नाही? दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
येळकोट येळकोट.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
जालना जिल्हा जालना इथं उपोषणासाठी बसलेले आहेत. आज आपण त्यांना एक देवेंद्र फडणवीस साहेबाला एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की जे आमचं घटनादत्त ST आरक्षण आहे, त्याची तुम्ही तत्काळ अंमलबजावणी करा. दीपक भाऊ बोराडे हा एक प्रामाणिक संघर्ष योद्धा आहे. आतापर्यंत 25 बोराडेने तळागाळातल्या बांधवापर्यंत जाऊन एक समाजासाठी खूप मोठे कार्य केलेलं आहे. आज एक आपल्याला धनगर समाजाला एक प्रामाणिकपणे आता दीपक भाऊ बोराडच्या रूपाने एक हिरा लाभलेला आहे. आज 6 दिवस झाले तरी पण अजून आपली सरकारने कोणतीही दखल घेतलेली नाहीये. आज आपल्याला या शांततेने मार्गाने एक ह्या तहसीलदार मॅडम यांना एक निवेदन द्यायचंय. ते निवेदन देण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. यानंतर परत भाऊ आपल्याला दोन शब्द बाळासाहेब.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, माता अहिल्यादेवी, महात्मा फुले, सर्व महापुरुषांना पहिल्यांदा विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या सकल धनगर समाज घनसावंगीच्या वतीने माननीय तहसीलदार मॅडम, जे आपले संघर्ष योद्धे दीपक दादा बोराडे हे गेली 6 दिवस झाले उपोषण करतात, त्यांच्या उपोषणाच्या समर्थनात सर्व घनसावंगी तालुक्यातील समाज बांधवाच्या वतीने आज माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आपल्याला निवेदनामार्फत त्यांना आज माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत की आमचे गेले 6 दिवसापासून मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे उपोषण करत असताना कुठल्याही शासनाची कोणाचेही जिल्हाधिकारी असो किंवा तहसीलदार शिवाय कोणीही तिथं भेट दिलेली नाही. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमच्या तमाम घनसावंगी समाजाच्या वतीनं की आपण म्हणतो की सरकार हे मायबाप असतं आणि तत्कालीन या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असताना देवाभाऊनं आम्हाला शब्द दिला होता. 15 लाख समाज असताना धनगर समाजाच्या बांधवांना दिलं की आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला धनगर समाजाची अंमलबजावणी करण्यासाठी शब्द दिला. अनेक वर्षे झाले, सत्ता आली, आम्ही तो जाब विचारण्यासाठी आज आमच्या सकल घनसावंगीच्या वतीनं संविधानिक मार्गानं सरकार मायबाप म्हणून आमचं विनंती आहे की आपण शब्द दिलाय धनगर समाजाला धनगड ऐवजी धनगर या स्पेलिंग मिस्टेकसाठी जर आज 70 वर्षापासून आज आमचा समाज एवढा लढा देतोय, म्हणून आमच्या सर्व घनसावंगी तालुक्याच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री साहेबांना याची नोंद घ्यावी या मागणीसाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. मित्रांनो, अनेक वर्षापासूनचा आपला हा संघर्ष आहे. कोणीही याच्यामध्ये फक्त राजकारण करून मतं करण्याचं काम या राज्यकर्त्याने केले, पण कोणीही अशी अंमलबजावणी करीन असं कोणीही केलं नाही. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची संविधानिक पद्धतीनं आणि कळकळीची विनंती आहे की आमच्या गेली 70 वर्षापासून राहिलेला हा आमचा जिवंत प्रश्न आज आमच्या घनसावंगीच्या वतीनं तो सोडवण्यात यावा, एवढीच विनंती करण्यासाठी आज आपण इथं जमलो. धन्यवाद.
इशारा मोर्चा सरकारच्या विरोधात काढायचा आहे. त्यानिमित्ताने आपण आज तहसीलदार मॅडमपर्यंत आलो आहोत त्यांना निवेदन देण्यासाठी. आपल्याला 2014मध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, यांनी आपलं आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार आणा, आम्ही तुम्हाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. पण देवा भाऊ हे तीन वेळेस मुख्यमंत्री झाले, तीन वेळेस मुख्यमंत्री झाले. त्याच्या अशा कित्येक कॅबिनेट झाल्या, पण एकाही कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाविषयी त्यांनी कोणत्याही प्रकारचा आपला शब्द काढला नाही. त्यामुळे देवा भाऊला एक माझं समाजाचा कार्यकर्ता म्हणून सांगणं आहे की धनगर समाज सरकार आणू शकतो आणि सरकार खेचू शकतो. त्यामुळे सरकारला माझा इशारा आहे की लवकरात लवकर तात्काळ देवाभाऊच्या मागण्या, देवाभाऊच्या निमित्ताने आमचे दीपक भाऊ उपोषणाला बसले, त्यांच्या मागण्या मान्य कराव्या, नसता या महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो.
पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या चरणी वंदन करून सर्व राष्ट्रीय नेते राजे छत्रपती आंबेडकर, महात्मा फुले, गोपीनाथरावजी मुंडे, मातंग समाजाचे नेते, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी थोडं खोलवर बोलतो. मित्रांनो, धनगर समाजाचं आरक्षण हे म्हणजे 100 वर्षापासून चालू आहे. स्वातंत्र्याच्या अगोदर बी होत आहे. 1871ला जनगणना झाली, त्यावेळेस धनगर समाजामध्ये एसटीचंच आरक्षण होत आहे. 31च्या जनगणनेमध्ये सुद्धा एसटीचंच आरक्षण होत आहे. आता धनगर समाज पूर्ण स्टेटमध्ये पसरलेला आहे. हिमालयामध्ये गुड्डू म्हणतात, काही जाग्यावर गड्डरिया म्हणतात, काही जाग्यावर कुरबा म्हणतात, वेगवेगळं आहे. राजस्थानमध्ये वेगळंच म्हणतात. पण एक आहे मित्रांनो, आता मी माझंच उदाहरण घेतो. माझी सासरवाडी म्हणजे बॉर्डरला आहे कर्नाटकच्या. मला एक म्हणजे माझी पत्नी, तिची बहीण आहे तिकडं, चुलत बहीण, ती ह्याला आहे कर्नाटकमध्ये. तिच्या मुलाला एससीचं प्रमाणपत्र आहे, माझ्या मुलाला एनटीचं आहे इथं. म्हणजे हा किती भेदभाव आहे. आंध्र प्रदेशमध्ये एक पाहुणे आहेत आपले, त्या पाहुण्याकडे सुद्धा एसटीचं प्रमाणपत्र आहे. मध्य प्रदेशमध्ये जर नागपूरच्या भागात गेलो तर आपलं देणं घेणं आहे तिथं, त्यांच्याकडे सुद्धा एसटीचे प्रमाणपत्र आहेत. जम्मू काश्मीरमध्ये मेंढपाळाला एसटीचं प्रमाणपत्र आहे. फक्त महाराष्ट्रातच हा घोळ झालेला आहे. तर मित्रांनो, काका कालेलकर आंबेडकरने ज्यावेळेस घटना लिहिली होती त्यावेळेस 340, 41, 42 कलमा आहेत. तर आपण 342 कलमा अन्वये आपण नंबर 3ला होतो. पण त्यावेळेसचे आपले जे राज्यकर्ते त्यावेळेस परमपूज्य आंबेडकरला भेटले नाही म्हणा, काही म्हणा, 3-4 पर्यंत 38 पर्यंत आलं. एसटीमध्ये एकूण 47 जाती आहेत, त्याच्यामध्ये फक्त धनगरालाच एसटीचं रिझर्वेशन आतापर्यंत भेटलेलं नाही. बाकी सगळं 47 ज्या जाती आहेत त्यांना सर्वांना आरक्षण भेटलेलं आहे. तर हे असं काय होतं? फक्त बाबा ह्यांना राज्यकर्त्याची ही चूक आहे. काकासाहेब आयोगामध्ये सुद्धा आपण धनगर एसटीमध्येच आहेत. रेणके आयोगामध्ये सुद्धा आपण धनगर एसटीमध्येच आहेत. आता काय आपले पोलीस बांधव हे जे आहेत महसूलचे, ह्यांना सुद्धा पूर्ण डीप स्टडी आहे त्याच्यामध्ये अहवालामध्ये. पण आपल्याकडे का लागू होत नाही? फक्त राज्यकर्त्याचं त्याच्यामध्ये हे आहे. आणि मित्रांनो एक आहे, आपण धनगर म्हणजे मेंढ्यात पाळतो, आपलं शिक्षणाकडे कमी लक्ष आहे, राजकारणामध्ये कमी लक्ष आहे. आता जो हैदराबाद गॅजेटमध्ये लावला त्याच्यामध्ये सुद्धा आपलं यादवमध्ये आहेत आणि तिथं तेलंगणामध्ये आपण एसटीमध्ये, तो गॅजेट जरी लावला तरी आपण एसटीमध्येच आहेत. आणि मित्रांनो, दीपक भाऊ हे म्हणजे जवळजवळ 6 दिवसापूर्वी अन्न पाण्यावाचून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची काल मी गेलो होतो, बीपी शुगर सगळं म्हणजे किडनी वगैरे खूप कमी काम करायला लागलं. हे असं डॉक्टरचा अहवाल आहे. आणि बघा, आतापर्यंत राज्यकर्त्यांनी कुणीही कदर घेतली नाही. का घेतली नाही? आपलं संघटन खूप कमी आहे त्या मानाने. संघटन जर जास्त झालं असतं आपले आमदार 10-20 जर जर असते तर मुख्यमंत्र्याला तिथं जावं लागलं असतं. आणि आता ह्यांनी सांगितलं तर मुख्यमंत्र्यांनी 14ला सांगितलं होतं, पण मी सांगतो साहेब, त्यांच्या मतदारसंघामध्ये मी गेलेलो आहे 14ला. महात्मे साहेब ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस विजयाताई आमच्या मल्हार सेनेच्या तिवाड्या सर्कल प्रमुख होत्या. तर त्या मतदारसंघामध्ये 6 नगरसेवक आहेत. ते ब्रेडचा तुकडा किंवा चाकरीचा तुकडा ते त्याच्यातच गोंडा घोळतो. बरेचसे आपले नेते आहेत. आणि ज्यावेळेस आपले एक शेंडगे होते 1940ला हे बॅरिस्टर होऊन आले, कुठून? इंग्लंडमधून. त्यावेळेस त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली हातकणंगलेमधून आणि ते निवडून आले. त्यावेळेस 57-56चा काळ होता आणि गणपतराव पाटील विधान परिषदवर आले होते निवडून पहिले हे. पण त्यावेळेस एक मुख्यमंत्री, मला नाव घ्यायला मी बरोबर घेणार नाही, पण त्यांनी एक सचिवला सांगितलं होतं, एक आत्मचरित्रामध्ये वाचण्यात आलेलं आहे, सचिवाला सांगितलं होतं हे धनगर आहे. लातूरला 1962ला मोठा मेळावा झाला होता. हे धनगर आहे, हे झोपले तर असेच झोपून द्या, हे जर उठले ना त्या घोंगडी बरोबर माती सुद्धा घेऊन येते. म्हणून त्या सचिवने धनगरच्या ऐवजी धनगड केलेलं आहे. धनगडाचं कुणी आहे का? एक सुद्धा नाही. जे काही होते त्यांना ते हे केलं आणि त्यावेळेसपासून आपलं रिझर्वेशन पेंडिंगमध्ये पडलेलं आहे. र आणि ड काहीच नाही, हे मोठाले रिझर्वेशन व्हायला लागलेत. रच्या ऐवजी ड काय आलं की धनगड आणि धनगर एकच आहेत ना. आणि महाराष्ट्रामध्ये धनगड एक बी नाही. एक पाहुणे होते औरंगाबादचे, पण ते हुशार होते, त्यांना माहीत होतं हे त्यांचे नागपूरशी त्याच्याशी संबंध होते. धनगड हे म्हणजे ST मध्ये येतात म्हणून त्यांनी ते प्रमाणपत्र काढले होते. माननीय ते मंत्र्यांनी ते प्रमाणपत्र कॅन्सल केलेले आहे. आता आपला तो मार्ग रिकामा झालेला आहे. पण मी आता किती जरी बोललो तरी एकच विनंती तुम्हाला करतो, हे इतिहास सांगायचं म्हणलं तर हे दिवसभर बी पुरणार नाही.
तिकून जा, तिकून जा.
पण आपल्याला बुधवारी दीपक भाऊसाठी किंवा समाजासाठी, त्या माणसाचे काही नाही, लेकरं बाळ हे तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्या सर्वांच्या मुलासाठी ते तिथं उपोषणाला बसलेले आहेत. आपल्याला सर्वांना तिथं मोर्चासाठी जायचं. आणि मी सर्वांना आताच नगरसेवक म्हणले की आपला मोर्चा शांततेत राहायला पाहिजे. काल बघा किती दुःखाची गोष्ट आहे, साखळगावाचे एक आपले बंधू काल आम्हाला भेटले तिथं ते, आणि येता वेळेस त्यांचा ऍक्सिडेंट होऊन मृत्यू पावले. आता यवतमाळ पुसदचे मी सरांना, माझ्या ओळखीचे होते, सरांना सांगितलं बाबा तुम्ही गाड्या एक व्यवस्थित चालवा. पण बघ काळ किती बेकार आहे, काही गरज होती का? आंदोलन नसतं झालं, बळी गेले का नाही, किती बळी झालेत. आणि एक पुन्हा एक विनंती मुलांनो, ज्यावेळेस आपल्याला अन्याय होईल त्यावेळेस सर्वांनी यायचं.
आता कळकळीची मला काय बोलता येत नाही, अग्रेसिव्ह बोलता येतं पण नाही बोलणार आहे. बघा, त्या बदनापूरच्या अपंग पोराला मारलं. आता हे पोलीस मध्ये बापू बी आमच्या विरुद्ध बोलतात. तिथले PSI चांगली सूर्यवंशी, आम्ही तिथे गेलो होतो, त्यांना सांगितलं, त्यांच्यावरच पुन्हा गुन्हा नोंदवला. बदनापूरमध्ये त्या भोकरदनमध्ये एका पोराच्या अवघड जाग्यावर सळ्या टाकल्या. जिंतूरचे हाके त्यांच्यावर अन्याय केला. यवतमाळचे एक बनसोडे त्यांच्यावर अन्याय केला. अकोल्याला मेंढ्या मारल्या, पैठणला मेंढ्या मारल्या आणि सोनटाकळी लातूरमध्ये त्या मुलाचं सुद्धा प्रेम प्रकरण होतं म्हणून त्याला सुद्धा जिवंत बेहाल करून मारलं. तर मी एक सर्वांना विनंती करतो, ज्या वेळेस काही अन्याय होईल ते सर्व धावत या आणि आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. आणि नाहीच जर दिलं, द्यायलाच पाहिजे. आपलं प्रेशर जितकं पडेल तितकं हे होईल. नाहीच जर दिलं तर पुढं बघू. ह्यांना मतदान सुद्धा करायचं नाही आपल्याला, बिलकुल मतदान नाही. आपला एखादा हेंडा मेंढा, मी एकच उदाहरण देतो, खिलारी बैल आणि होंडा बैल. आपला एखादा होंडा बैलच निवडायचा, खिलारी नाही निवडायचा. खिलारी बैल मारतो नंतर आपल्या ह्याच्यामध्ये तर मारतोच, होंडा बैल जर राहिला तर तो तरी तुमच्या पुढे येईल आणि त्यालाच निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे. एवढंच बोलतो, सर्वांशी माफी मागतो. काही चुका झाल्या असल्या तर हे करतो आणि शांततेने आपलं जे ही आंदोलन आहे हे शांततेने पार पाडा. बोलणार आहेत का कोणी?
हा, बोलणार.